सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सी आय डी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली काही दस्तऐवज हे सीलबंद असल्यामुळे न्यायालयाला विनंती केली की त्याच्या प्रती सील उघडल्यानंतर या आरोपींना देण्यात याव्या दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला मुक्त करावे कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे या अर्जाच्या न्यायालयाने सी आय डीचं म्हणणं मागितलेलं आहे जे सी आय डीचं म्हणणं येत्या चोवीस तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल अर्थात वाल्मिकतर्फे युक्तिवाद नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू तिसरी महत्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष संतोष देशमुख यांना मारहाणीचा व्हिडिओ जो सी आय डीच्या मते तपासाअंत असं दिसून आलं होतं की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो सिलवंद परिस्थितीत फोरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवण्यात आला होता तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओतला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये आणि याने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून मकोका कायद्याच्या तरतुदी अंतर्गत आम्ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे यावरती न्यायालयाने आरोपी ज्या आरोप सगळ्या आरोपींचं म्हणणं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं ते चोवीस तारखेला दिलं जाईल त्याच्यानंतर संदर्भात देखील सुनावणी होईल चौथा मुद्दा आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिक तर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रीतसर होईल माझ्या समवेत माझे सहकारी अॅडव्होकेट कोल्हे हे देखील आज न्यायालयात उपस्थित होते नाही अजून कोर्टात आता हे आरोपीने मध्ये अर्ज केल्यामुळे त्या अर्जाची सुनावणी होईल नंतर सरकार तर्फे आम्ही कोर्टात न्यायालयात एक ड्राफ्ट चार्ज देऊ आणि त्याच्यानंतर तो चार्ज कोर्ट फ्रेम करावी की नाही याच्यावरती युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालय त्याच्यावरती निर्णय केली वाल्मिकने के त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकरणात कुठे काही संबंध नाही तो खुनामध्ये नाही खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा केविलो आणि प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसत त्याच्यात सीआयडीने काही महत्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत ती कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सीआयडी अद्यापही तपास करते आहे अंतर्गत पुढील तपास अद्यापही चालू आहे त्यामुळे सीआयडीचा पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल त्यांचं ऑलरेडी त्यांनी की त्यांची प्रॉपर्टी आहे काय डॉक्युमेंट्स या संदर्भात युक्ती युक्तिवाद झाला आणि कोर्टाने काय ऑर्डर नाही त्यांचा अर्ज असा कोणताही नाही की सील केलेली प्रॉपर्टी आहे जी आम्ही मकोगा कायद्याखाली त्याची प्रॉपर्टी जप्त करण्याचा अर्ज दिला असल्याने यापूर्वी जो सी आय डीने अर्ज दिलेला होता की ते फरार आहे वाल्मिक फरार आहे होता आणि म्हणून त्याचा प्रॉपर्टी जप्त करण्यास असा जो अर्ज होता त्या अर्जावरची सुनावणी कारण वाल्मिकला नंतर अटक करण्यात आल्यानंतर ती सुनावणी फ्रुटलेस होते आणि म्हणून नवीन सी आय डी तर्फे अर्ज देण्यात आला की मको का खाली याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी धन्यवाद धन्यवाद देशमुखचा आपण व्हिडिओ दिला आरोपींना तिकडे तर तो जो मेन पुरावा आहे तो पुरावा कशा पद्धतीने कोर्टासमोर आल्यानंतर काय होऊ शकतो नाही असं आहे की यापुद्ध या संदर्भात मला भाकीत आज करता येणार नाही त्याच्या संदर्भात पुरावे नोंदवले जातील आणि मगच त्या संदर्भातली चौकशी होईल परिणामकारक ठरू शकतो या केसमध्ये पुरावा म्हणून तो व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो नो कॉमेंट्स चला कुठलेही प्रश्न इतर या केस